नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत एकदा अंदाज देत आहे की राज्यामध्ये म्हणजे आता सध्या अवकाळी बऱ्याच ठिकाणी, काल संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी राज्यात पाऊस झाला, पण राज्यातलं आणखीन जवळपास सर्व सांगायचं झालं तर आणखीन राज्यामध्ये 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 जानेवारीपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे, पण खूप मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, नेमका आता पाऊस हा कुठं पडणार आहे. तर राज्यात सांगायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणखीन, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तसेच संभाजीनगर, तसेच सांगायचं झालं तर आणखीन जास्त मग जळगाव धुळे भागात एक थोडा जास्त पडणार आहे, म्हणून हे एक अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात आता सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे आणखीन 10 तारखेपर्यंत अवकाळी पाऊस आहे, पण 10 तारखेला मात्र पाऊस बंद झाल्याच्या नंतर 11 तारखेला मात्र खूप धुई धुके धुरळे येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.